पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भागाया, शिवाजी भागाया. आणि कडाडलं सिद्धी. त्याने म्यानेतून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता तू कोण है, वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडलं सिद्धी. सिद्धीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला. पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजे म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे होईल ते मिळून करू. आणि बाजी म्हणतायत, नाही, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय काय उभा राहून बाजी खिंडी.